हॅलो, नमस्कार. फूडोसिटी फ्रॉम एरियामध्ये मी दीपाली तुम्हा सगळ्यांचे परत एकदा स्वागत करते. आणि आज फायनली आम्ही लग्नघरी जाणार आहोत. काल संगमनेरला आलो होतो आणि आज सकाळी सकाळी diyaan आजोबांसोबत छान नाश्ता करत होता. तर संगमनेरमध्ये ना एक ढोकळा खूप छान मिळतो, तो आम्हाला सगळ्यांना खूप आवडतो, अनुरूपला, मला आणि दियानला आणि माझ्या घरीसुद्धा. त्यामुळे दुसरेही पदार्थ होते नाश्त्याला आणि थोडासा ढोकळासुद्धा आणला होता आणि ताजी फळं होती वेगळी वेगळी भारतातली. तर ती सगळी diyaan हाताने खात होता. म्हणजे घरी एवढं त्याला मागे लागावं लागतं, जीव घालावं लागतं, पण इथे चक्क हाताने टेबलवर बसून आजोबांसोबत खात होता. आणि सगळी मुलं हळूहळू उठत होती, नाश्ता करत होती. आम्ही पण पॅरलली सगळं आवरत होतो, काय घालायचं आहे काय नाही, अशी सगळी आमची तयारी चालू होती. आणि फायनली आई म्हणत होती पटपट आवरा पटपट आवरा. तर आता आम्ही नाश्ता करायला बसलो आहे. ॲक्च्युली लग्न घरीसुद्धा नाश्ता होता, पण आम्ही घरूनच खाऊन चाललो होतो. आणि काल मी म्हणाले होते की मी संध्याकाळी चक्कर मारेन, पण एवढी थकले होते त्यामुळे आम्ही झोपून गेलेलो जेटलॅगमुळे. आणि मग आता सकाळी तयार होऊन जात होतो. तर सियानाला मस्त छोटासा ट्रॅडिशनल असा तिचा बारशाचा ड्रेस घातला होता, ज्याच्यात ती खूप खूप क्यूट दिसते. म्हटलं आज सगळे नातेवाईक तिला पहिल्यांदा पाहणार आहेत, तर चला आपण दोघी मस्त मॅचिंग होऊन जाऊयात. तर माझ्याकडे पण एक ब्लू ड्रेस होता आणि दियानला मामासोबत टू व्हीलरवर जायचं होतं, पण भीती पण वाटत होती, पण फायनली तो टू व्हीलरवरच गेला. आणि मी आणि अनुरूप आम्ही ऑटोमध्ये गेलो होतो. आई, माझी वहिनी ते सगळे पुढे गेले होते.
तर आता आम्ही चाललो आहोत लग्न घरी, त्यामुळे मस्त तयार झालो आहोत. आज ॲक्च्युली साक्षीड्याचा कार्यक्रम संध्याकाळी मंगल कार्यालयात आहे, पण आज दुपारचं जेवण तिकडे आम्हाला. हां हां, मी सांगते रस्ता. तर दुपारचं जेवण आहे आता, त्यामुळे तिकडे चाललो घरी. त्यामुळे siyaana एवढी छान तयार झाली.
तर छान ऑटोमध्ये siyaana बाहेर बघत होती आणि आईच्या घरापासून मावशीचं घर अगदी 15-20 मिनिटाच्या अंतरावरच आहे. तिथे पोहोचलो. तुम्हाला दिसत असेल की पेटकर परिवार आपले हार्दिक स्वागत करत आहे. स्टार्टिंगलाच एंट्रीला खूप छान अशी रांगोळी आणि सगळ्यांच्या वेलकमसाठी काढलेली होती. रांगोळी पाहून मला खूप छान वाटलं. तिथे समई, मूर्ती विठ्ठल रुक्मिणीची, परत ब्लाऊज पीस, बांगड्या, मेहंदीचा कोण, खलबत्ता, परत जातं, पाटा वरवंटा असं सगळं खूप व्यवस्थित ठेवून ती रांगोळी काढलेली होती. त्यामुळे म्हटलं की चला व्हिडिओमध्ये सुद्धा ती शेअर करूयात. आणि ह्याच्या आधी लग्नाचे खूप छानसे कार्यक्रम झाले, मेहंदीचा, बांगड्यांचा वगैरे, पण मी कुठल्याच कार्यक्रमाला जाऊ नाही शकले, त्यामुळे मला ते एन्जॉय नाही करता आले. पण आता फायनली मावशीच्या घरी आले होते, पोहोचले होते. आणि वर गेल्या गेल्या सगळे तिला पाहत होते. आईच्या भरपूर साऱ्या मैत्रिणी होत्या, नातेवाईक होते, म्हणजे भरपूरच नातेवाईक आले होते जे माझ्या आईच्या माहेरचे आहेत. त्यामुळे सगळे जण सियानाला बघून खूप खुश झाले होते. आम्ही लांब राहतो त्यामुळे सगळ्यांना पाहून भेटून आनंद वाटत होता. आणि सगळे तेच म्हणत होते की diyaan पण आता फार मोठा झाला आहे, त्याला व्हिडिओमध्ये आम्ही तुझ्या पाहत असतो, तुझे व्हिडिओ आम्हाला आवडतात, त्यामध्ये तुझी मुलं आम्हाला दिसत असतात आणि दियानच्या ॲक्टिव्हिटीज दिसतात, ते पाहून छान वाटत होतं. जास्त व्हिडिओ करायला होत नाहीत, पण जेवढे होतात ते सगळ्यांना आवडतात, ते ऐकून खूप छान वाटतं. तर इथे माझ्या आईच्या आत्या आहेत, परत माझ्या आईची आई आहे, बहिणी आहेत, खूप सारे नातेवाईक आहेत, आईची काकू आहे. तर ही आहे माझी मावशी, जी की आहे नवरदेवाची आई. आणि मावशीने नुकतंच नवीन घर बांधलं आहे, तर म्हटलं की एक छोटंसं अमेरिकेतून काहीतरी गिफ्ट घेऊन जाऊयात, कारण की तिने पण आमचे खूप लाड केलेले आहेत. ती पण आम्हाला नेहमी काही ना काही देत असते. जरी मी अमेरिकेत राहते तरी ती काही ना काही आई जेव्हा आली तेव्हा पाठवत असते. त्यामुळे हे आहे मावशीचं नवीन असं घर. आणि जे मी तिच्यासाठी आणलं आहे तिला ते लगेच देऊन टाकलं, कारण की लग्न घरी खूप पाहुणे होते. आणि या आहेत जानकीबाई, ज्या माझ्या मावशीकडे ना आम्ही लहान असल्यापासून त्या काम करतात आणि त्या पण खूप छान आहेत. ही आहे माझी मोठी मामी. इथे आहे माझी बहीण, जी की मावशीला सांगत होती की अगं घे ते गिफ्ट, तिने आणले, तुझ्या घरात उपयोगी पडेल. तर हो, मी अगदी छोटंसं असं डेकोरेशन आयटमच आणलेला आहे, जो की तिलाही खूप आवडला आणि तिने लगेचच तो लावलासुद्धा तिच्या घरामध्ये. तर ती मला म्हणत होती, अरे वा, मॅचिंग सगळं, तू, तुझी मुलगी आणि गिफ्टसुद्धा. तर हो, ते असं झालं होतं. आणि मावशीला घाई होती, कारण की मंगल कार्यालयामध्ये आता वराड येणार होतं, दुपारची वेळ होती, सगळ्यांचे जेवण उरकून आम्हाला मंगल कार्यालयात पण जायचं होतं. इकडे सगळे बसले होते. आजी आहे माझी, आईची आई आहे, जी केशरी कलरच्या साडीमध्ये आहे. बाकीचे हे सगळे येवल्याचे नातेवाईक आहेत, ते सगळे siyaanaला घ्यायला बघत होते, कारण की इथे जी ही रीमाताई आहे ती माझी व्हिडिओ बघते. ती मला म्हणत होती की अगं तू व्हिडिओतच ती मला इतकी आवडते आणि काय गं ती हात पण नाही लावू देते. तर ती siyaana खूप रडत होती, त्यामुळे मी तिला म्हटलं की कोणीच घेऊ नका, लांबून बघा. आणि हे आहेत आमचे छानसे फोटोज आम्ही काढलेले. आणि आता फोटोज काढून झाल्यानंतर नवरदेवालासुद्धा मी तुम्हाला भेटवणार आहे, दाखवणार आहे. तर नवरदेव होता म्हणजे वरच बसलेला, तर तिथे आम्ही गेलो, भेटलो आणि siyaanaची लुडबुड चालूच होती. छानसं डेकोरेशन केलेलं होतं. तर हा आहे माझा भाऊ म्हणजे होणारा नवरदेव आदेश. तर तो आला, तो पण siyaanaला घ्यायचं ट्राय करत होता, पण siyaana काही गेलीच नाही. मग आम्ही परत फोटोजच काढले आणि फायनली आता जेवण करायचं आहे, पण कोणालाच भूक नव्हती, कारण की पोटभर नाश्ता करून आलो होतो. त्यामुळे मस्त गप्पा वगैरे मारल्या 1-2 तास आणि मग जेवण करून आम्हाला मंगल कार्यालयामध्ये हळदीच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. तर पुढचा हळदीचा ब्लॉग नक्की पहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि हा तर असाच मिनी ब्लॉग केलेला आहे. ही आहे माझी मावशी, अजून एक सुरतला असते ती, आणि अजून एक मला मावशी आहे पण ती आली नव्हती लग्नाला, त्यामुळे मग जे आहे त्यांच्यासोबतचे हे फोटोज आहेत. आणि हा आहे माझा भाऊ. तर मामानी पण siyaanaसोबत फोटो काढून घेतला.
हॅलो, नमस्कार. तर मी आज लग्न घरी आले होते माझ्या मावशीच्या घरी. त्यांनी नवीन घर बांधलं आहे, त्यामुळे घर पण खूप सुंदर आहे आणि खूप जास्त पाहुणे आहेत, त्यामुळे मग मी काही जास्त व्हिडिओ करणार नाही आहे. आणि आता थोड्याच वेळात सगळ्यांना मंगल कार्यालयात वगैरे पण जायचं आहे. तर इथे जेवायला आलो होतो आणि भरपूर सारे पाहुणे भेटले, पण मी फार कम्फर्टेबल नाही सगळ्यांसोबत फोटो व्हिडिओ काढण्यासाठी. आणि त्यातले काही काही पाहुणे माझे सबस्क्रायबर आहेत.
तर मग छोट्या छोट्या क्लिप्सना आम्ही नवरदेवाला भेटलो आणि माझ्या मावशांना भेटले, आजीला भेटले, भरपूर नातेवाईकांना भेटले, पण मी जस्ट फोटोज काढलेले आहेत, कारण की siyaana पण कडेवर असते, त्यामुळे मग जास्त व्हिडिओ वगैरे काही केला नाही. आणि मुलांना खूप मस्त वाटते, कारण की घर मोठं आहे, त्यामुळे खेळतायत मस्त.
तर चला फायनली आता जेवायच्या रांगा बसत होत्या, त्यामुळे आम्ही पण बसणार होतो. आणि जेवणामध्ये छानशी ना लग्नामध्ये जी वडा तोडतो ना आपण सांडगे, त्याची भाजी होती, भेंडीची भाजी होती, वरण भात होता, बालुशाही होती, चपाती होती. पोटभर आम्ही जेवण केलं. आता हा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
तर मागे ना रांगोळी एवढी सुंदर काढलेली आहे, मला तर फारच आवडली. भारतामध्ये आल्यावर अशा भरपूर गोष्टी पाहायला भेटतात आणि लग्न समारंभामध्ये अजून काय काय पाहायला भेटेल याची उत्सुकता मला पण आहे.